प्रदूषण टाळण्यासाठी आणि इंधनांचा वापर करण्यासाठी सध्या इलेक्ट्रिक वाहनांचा पर्याय समोर आलाय. सध्या या गाड्या रस्त्यावर जरी कमी दिसत असल्या तरी कालानुरूप या गाड्यांची संख्या वाढणार आहे. या वाहनांच्या चार्जिंगसाठी नेमकी वीज किती प्रमाणात लागते याची माहिती उपलब्ध होत नाही. यावर उपाय शोधलाय अकोल्यातील पूर्वा जामनिक आणि समीक्षा टिकार या विद्यार्थिनींनी. पाहूया त्यांच्या या प्रयोगाविषयी.
सध्या इलेक्ट्रिक वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून त्या तुलनेत सध्या चार्जिंग स्टेशन उपलब्ध नाहीत. चार्जिंगवरील मोटारसायकल सरासरी 80 किलोमीटर प्रवास करते, तर इलेक्ट्रिक कार ही 200 ते 250 किलोमीटरपर्यंत प्रवास करू शकते. मग त्यानंतर काय असा प्रश्न जेव्हा निर्माण होतो त्यावेळी इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग करण्यासाठी धडपड करावी लागते. यावर उपाय म्हणून अकोला जिल्ह्यातल्या चिमणलाल भारतीय विद्यालयातल्या पूर्वा जामनिक आणि समीक्षा टिकार या दोन विद्यार्थ्यांनी स्मार्ट व्हेकल चार्जिंगची निर्मिती केली आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल कुठेही चार्ज करता येते. मात्र त्यासाठी एक छोटासा मीटर असायला हवा.
इलेक्ट्रिक व्हेकल हा गावोगावी आणि शहरोशहरी दिसतात आणि चार्जिंग स्टेशनची संख्या अत्यंत कमी आहे. यावर एक उपाय म्हणून आम्ही एक डोमॅस्टिक चार्जिंग किट डेव्हलप केले आहे आणि ज्यामध्ये आपल्याला आपल्या इलेक्ट्रिक व्हेकलने किती इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम केली त्याचे युनिट दिसू शकते आणि त्यानुसार आपण कुठेही बाहेर गेलो किंवा आपली गाडी डिस्चार्ज झाली तर त्यांना पैसे देऊ शकतो आणि त्यामुळे तेही आपल्याला त्यांची आपली गाडी त्यांच्या घरी किंवा हॉटेलमध्ये चार्ज करू देतील.
इलेक्ट्रिक व्हेकल स्मार्ट मीटरच्या माध्यमातून गाडी चार्ज करण्याकरिता नेमक्या किती युनिटचा वापर होतो याची माहिती मिळते. शिवाय ज्या ठिकाणी गाडी चार्जिंग केली आहे त्या ठिकाणी युनिटप्रमाणे मोबदलाही देणं शक्य होतं. हे इलेक्ट्रिक मीटर कुठेही घेऊन जाणं सहज शक्य असून यावर वीज वापर मीटर लावण्यात आल्यामुळे लगेचच माहिती मिळते. त्यामुळे छोटेखानी इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशन म्हणून या स्मार्ट मीटरचा वापर होऊ शकतो.
इलेक्ट्रिक व्हेकल डिस्चार्ज झाल्यावर आपल्याला कोणाकडे चार्ज करायला भेटेल की नाही याचं नेहमी दडपण असायचं, परंतु या आमच्या चार्जिंग किटमुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे.
हे जे smart electric vehicle charging kit आहे, हे आपण एखाद्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी नसेल तिथे आपण सोलारचा यूज करून सुद्धा बॅटरीच्या गाड्या चार्ज करू शकतो. याची साईज जास्त छोटी नसल्यामुळे आपण याला गाडीमध्ये किंवा घरीसुद्धा इझिली कॅरी करू शकतो किंवा ठेवू शकतो.
व्हेकल चार्जिंग किटचे सिलेक्शन केंद्र शासनामध्ये इन्स्पायर अवॉर्डमध्ये सुद्धा झालेले आहे आणि सरकारकडून मला 10,000 रुपये या प्रोजेक्ट बनवण्यासाठी मिळालेले आहे.
या प्रयोगासाठी केंद्र शासनाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं 10,000 रुपयांचं बक्षीस विद्यार्थिनींना दिलं आहे.
केंद्र शासनाचा जो इन्स्पायर अवॉर्ड मानक ही जी स्कीम आहे, या स्कीममधनं सदर विद्यार्थिनीला आपल्याला 10,000 रुपये जे आहे शासनाकडनं आलेले आहेत आणि यामध्ये या प्रोजेक्टला आपण अजून कशा प्रकारे चांगल्या प्रकारे डेव्हलप करता येईल याचा जो प्रयत्न आहे तो करतो आहे. हे चार्जिंग किट जनमानसापर्यंत लवकरात लवकर कशी पोहोचवता येईल, जेणेकरून प्रत्येकाकडे इलेक्ट्रिक व्हेकल होऊन पोल्युशनमध्ये कमतरता आणता येईल, याचा प्रयत्न आमचा नक्की असणार आहे.
आजचा इलेक्ट्रिक वाहनांचा काळ पाहता अत्यंत कमी खर्चामध्ये स्मार्ट इलेक्ट्रिक व्हेकल मीटरची निर्मिती करून विद्यार्थिनींनी जय विज्ञान आणि जय तंत्रज्ञानाचा दिलेला नारा प्रत्येकाला मार्गदर्शक ठरणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
छंद.